फलटण येथील नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री devendra fadanavis यांची प्रचारसभा पार पडली. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी चौफेर फटकेबाजी करत रामराजेंवर टीका केली. फलटणमध्ये शकुनी मामा असून त्यांच्याकडून तीस पस्तीस वर्ष सत्ता असून देखील फलटण शहराचं वाटोळं करण्यात आलं. त्याचबरोबर विरोधकांवर सातत्याने षडयंत्र करत त्यांना अडकवण्याचे काम रामराजेंकडून करण्यात आले, अशी टीका मंत्री जयकुमार गोरे यांनी रामराजेंवर केली आहे.
हे सगळं बाजूला राहिलं, पण तो इथला मात्र जे आपण सातत्यानं बघतोय साहेब, इथं राजे नाही साहेब, इथं एक शकुनी मामा आहे. आयुष्य पस्तीस वर्ष झालं, या भागानं प्रेम दिलं, या शहरानं प्रेम दिलं, या शहरासाठी काय केलं याचं उत्तर त्यांच्याकडे नाही आहे. पण तो आयुष्यभर आम्ही षडयंत्र रचलं आणि षडयंत्र रचून विरोधकांना नामवारण करायचं, आपल्याच लोकांना अडकवायचं, विरोधकांना अडकवायचं आणि त्यांच्यावर दबाव ठेवून आजपर्यंत राजकारण करायचा प्रयत्न केला आणि त्याला उत्तर आज अशी जनता देते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.